पालखेड बंधारा येथे मान्यवरांच्या हस्ते आनंदाचा शिधा वाटप. दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा येथे आज सोमवार दिनांक 23 रोजी विविध कार्यकारी सोसायटी व नाना मालसुरे महिला बचत गट या रेशन धान्य दुकानात आनंदाचा शिधा नुकताच सरपंच रेखा गांगुर्डे, उपसरपंच बबलू गायकवाड, सोसायटीचे चेअरमन नाना गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते बापू चव्हाण यांच्या हस्ते लाभार्थ्यांना वाटप करण्यात आला. गेल्या कित्येक दिवसांपासून गौरी गणपतीच्या निमित्तानं हा शिधा वाटप होणार होता, मात्र लाभार्थ्यांना अनेक दिवसापासून वंचित राहावं लागलं होतं. याची दखल घेऊन पुरवठा निरीक्षक अशय लोहारकर यांनी संबंधित विभागाशी पाठपुरवठा करून त्यांनी याबाबत शर्तीचे प्रयत्न करून हा शिधा उशिरा का होईना उपलब्ध करून दिला. त्यानंतर रविवार दिनांक 22 रोजी नाना मालुसरे महिला बचत गट, आज सोमवार दिनांक 23 विविध कार्यकारी सोसायटी या दोन्हीही रेशन दुकानात राशन दुकानदार विठ्ठल भवर आणि संजय गुरुळे यांनी लाभार्थ्यांशी संपर्क करून लाभार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शिधा वाटप करून सुपूर्द केला. यावेळी सचिन गायकवाड, रामनाथ पिठे, बापू पवार, बाळू दोडके, पप्पू सय्यद, विजय कुमावत, बाळू पालखेडे, पुंडलिक जाधव, रघु गायकवाड आदींसह महिला लाभार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेद माझा न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी बापू चव्हाण, नाशिक.